या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील श्री क्षेत्र बनेश्वर येथील रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली आहे. यामुळे खासदार सुप्रिया सुळे यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसून उपोषण सुरू केलंय. बनेश्वर फाटा ते वनविभाग कमान या देवस्थानकडे जाणाऱ्या रस्त्याचं जे कॉन्क्रिटीकरण आहे ही करण्याची मागणी सुप्रिया सुळे यांनी केली. वारंवार पाठपुरावा करूनही प्रशासनाकडून याबाबत केवळ आश्वासनं मिळत असल्यानं सुप्रिया सुळे यांनी अखेर हे पाऊल उचललंय. पुण्याच्या भोर तालुक्यातील श्री क्षेत्र बनेश्वर येथील बनेश्वर फाटा ते वनविभाग कमान या देवस्थानकडे जाणाऱ्या रस्त्याचीही दुरावस्था झाली आणि त्यामुळे हे उपोषण करण्यात आलंय. राजू शेट्टी यांनी पीक विम्यासाठी हप्ता वाढवण्याची मागणी केली आहे, पण त्यांनी हेही स्पष्ट केलंय की शेतकऱ्यांना पिकांचं पूर्ण संरक्षण मिळायला हवं. 1 रुपयाच्या पीक विमा योजनेवर त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. गारपीट, पाऊस, वादळी वारा यामुळे पिकांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून त्यामुळे शेतकऱ्यांना संपूर्ण पिकाचं संरक्षण मिळावं अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांनी केली आहे. केवळ सानुग्रह अनुदानाच्या नावाखाली छोटीशी मदत करून त्यातून शेतकरी पुन्हा उभा राहू शकत नाही असं स्पष्ट वक्तव्य त्यांनी केलंय. आजकाल प्रसिद्धीसाठी लोक कुठल्याही थराला जाताना पाहायला मिळतात. असाच एक प्रकार रील स्टार बाबत समोर आलेला आहे. अमरावती शहरातील पंचवटी आणि राजकमल चौकामध्ये रील स्टारनं रस्त्यावर धुमाकूळ घातल्याची बातमी समोर आली आहे. रस्त्यावर दोन्ही बाजूनी भयंकर वाहतूक कोंडी झाली असताना देखील दोन रील स्टार अगदी बेधडकपणे रस्त्यावर खुलेआम नाचताना पाहायला मिळतात. गाड्या त्यांच्या जवळून जात होत्या, मात्र तरी सुद्धा न घाबरता हे रील स्टार तिथून हटले नाहीत आणि नाचत राहिले. भर रस्त्यात याचा नागरिकांना खूप मोठा त्रास सहन करावा लागला आणि याबाबत वाहतूक पोलिसांनी कुठलीही कारवाई का केली नाही असा प्रश्न सुद्धा उपस्थित होतोय. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत राहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर गोदावरी शुद्धीकरण हा मुद्दा चर्चेत आला असताना गोदापात्रातील पानवेली काढण्यासाठी 1.75 कोटी रुपये खर्च करून घेतलेलं मशीन डिझेल गळतीमुळे जवळपास 8 दिवसांपासून बंद असल्याची माहिती समोर येते. हे मशीन बंद असल्यामुळे रामनवमी निमित्त गोदावरी जोडलेल्या पाण्यामुळे पानवेली ह्या रामकुंडापर्यंत वाहून येत आहेत. त्याबाबत गोदावरी संवर्धन विभागाकडे ठेकेदार यांच्याकडे विचारलं असता अपडेट माहिती काहीच मिळाली नाही असं सांगण्यात आलं. पानवेली रामकुंडापर्यंत गेल्यामुळे भाविकांना याचा त्रास सहन करावा लागतोय आणि त्यामुळेच हे विधान समोर आलंय. वसई तालुक्यातील अर्नाळा तालुक्यातील सर्वे क्रमांक 56 अ इथे कोळी बांधवांसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या भूखंडावर त्यांची घरं आहेत. मात्र कोळी बांधवांची ही घरं तोडण्यात आलेली आहे. त्यावेळेस पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आला होता. कोळी बांधवांना न्याय मिळावा यासाठी लाल बावटा या संघटनेतर्फे 28 एप्रिलला बेमुदत धरणे आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. तहसीलदार, तलाठी अधिकारी यावेळेस उपस्थित होते आणि महिलांचा एकच आक्रोश यावेळेस पाहायला मिळाला. या आंदोलनात सर्व राजकीय पक्ष तसंच सामाजिक संघटना यांनी सुद्धा सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलंय. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.